नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रहस्यमयी कडा या कथेचा भाग दुसरा. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. लेखक आहेत कौशल घोरपडे. आणि जर तुम्ही याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. मागच्या भागात आपण पाहिलं की मानस म्हणतो, हे कसं शक्य आहे, मला तर माहीतही नाही किंवा माझ्याकडे अशी कोणती शक्तीही नाही जशी अण्णांच्या जवळ होती. त्यांच्याकडे कडा होता, माझ्याकडे तर काहीच नाही, मग मी कसा सामना करणार त्या शक्तीचा? त्यावर आजोबा म्हणाले, हो तूच, तुलाच तिच्याशी लढावं लागेल. आणि कोण बोललं तुझ्याकडे कडा नाही आहे म्हणून? थांब. असे बोलून ते बाबांना काहीतरी आणायला सांगितले. तसे बाबांनी ई एक कापडी पिशवी आजोबांच्या हातात ठेवली आणि त्यांनी ती माझ्या हातात दिली. आता पाहूया पुढे काय आहे असं दोघांना मी विचारलं तर आजोबा बोलले, उघड म्हणजे कळेल. मी ती पिशवीची घडी उघडली आणि त्यात बघितलं तर त्यात एक छोटी पेटी होती. मी प्रश्नार्थक नजरेने आजोबांकडे पाहिले तर त्यांनी डोळ्यांनीच हां तेच आहे असं सांगितलं. मी ती लाकडी पेटी उघडली आणि त्यातून एक प्रकाश माझ्या डोळ्यावर पडला आणि मी डोळे बंद केले आणि थोड्या वेळात उघडून बघितलं तर त्यात होता तो रहस्यमय कडा, ज्याच्या मदतीने अण्णांनी त्या वाईट शक्तींवर मात केली होती. मी आजोबांकडे बघितलं तेव्हा आजोबा बोलले, आता या कड्याचं रक्षण तुलाच करायचं आहे आणि आपण जास्त वेळ घालवू शकत नाही, कारण ती शक्ती कधीही आपल्या गावावर हल्ला करू शकते. आपल्याला लगेच गावाला जायला हवं, कारण ती वेळ आता आली आहे. मी फक्त त्या कड्याकडे बघत होतो, कारण आजोबांनी सांगितल्याप्रमाणे त्यात पाच रत्न होती, पण यात रत्न फक्त एकच, तो म्हणजे पांढऱ्या रंगाचा खडा होतं. मी तसं आजोबांना विचारलं, त्यावर ते बोलले, याबद्दल मलाही माहीत नाही, कारण अण्णांनी मला जशी पेटी दिली तशीच मी ती न उघडता घेतली आणि माझ्याकडे जपून ठेवली आहे. आता तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला सोनगावला गेल्यावरच मिळतील. म्हणून आम्ही दुसऱ्याच दिवशी सोनगावला जायला निघालो आणि आम्ही जसं जसं त्या गावाजवळ पोहोचत होतो तसं तसं मला माझं स्वप्न आठवत होतं, कारण ते मी सगळं स्वप्नात पाहिलं होतं. तो रस्ता, ते मोठे डोंगर, अगदी तसंच होतं. मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. मी आजोबांनाही सांगितलं. पुढे आम्ही गावाच्या वेशीजवळ पोहोचलो. तेच स्वप्नात पाहिलेले सुंदर गाव जणू हिरवीगार शाल ओढून बसले आहे. आजूबाजूला शांत वाहणारी नदी, छोटी छोटी शेतं, त्यात लावलेले पीक, डोके बाहेर काढून कोण येत आहे हे बघत आहे असेच भासत होते. माझ्यासाठी हे सगळं नवीनच होतं.
अचानक माझं लक्ष कमानीवर गेलं. मी आजोबांकडे बघितलं आणि खिडकीतून बाहेर दाखवत त्यांना बोललो, हीच ती कमान मला स्वप्नात दिसली होती. आजोबा आणि सगळे माझ्याकडे बघत होते आणि तेव्हा मला त्या स्वप्नाचा अर्थ कळाला. हातातून निघणारा प्रकाश म्हणजे तो कडा. नंतर आम्ही कमानीतून आत गावात प्रवेश केला. तसंच वातावरणात बदल होऊ लागले. जणू काही वाईट होणार आहे याची ते चाहूल देत होते. थोड्या वेळाने ते परत शांत झाले. मी ते सगळं बघत होतो आणि विचार करत होतो. नंतर गाडी पुढे जाऊन थांबली. अचानक ब्रेक लागला आणि मी विचारातून बाहेर आलो. मी विचारलं तेव्हा बाबा बोलले, समोर बघ, आला आपला वाडा, उतरा आता सगळे. तसं मी समोर बघितलं तर समोर तोच उंच भिंती, पण मी स्वप्नात पाहिलं होतं तसाच तो भक्कम वाटत नव्हता. आणि तो मोठा दरवाजा उघडून आम्ही आत गेलो. समोर तुळशी वृंदावन, त्यात बहरलेली तुळस, समोर मोठा दुमजली वाडा आणि त्या वाड्यात जायला दोन पायऱ्या व बाजूने ओसरी म्हणजेच कट्टा. वाड्यात गेल्यावर खूप सकारात्मक वातावरण वाटत होतं. एक वेगळाच भास होत होता. आम्हाला बघून सगळे बाहेर आले व आम्ही तिथे ओसरीवर बसलो. तसे आजोबांचे भाऊ बोलले, आधी हातपाय धुवून घ्या आणि खाऊन घ्या, असं सांगून त्यांनी त्यांच्या सुनेला काहीतरी करायला खायला करायला सांगितलं. मग सगळे उरकल्यावर आम्ही बसलो होतो. मी पाय खाली सोडून त्या ओसरीवर बसलो व पूर्ण वाडा बघत होतो. तेवढ्यात आजोबा बाहेर आले आणि मला म्हणाले, चल आत, मी तुझी ओळख करून देतो. असे म्हणून आजोबांनी सगळ्यांना बोलावलं आणि बोलू लागले, हा माझा छोटा भाऊ म्हणजेच तुझे आजोबा आणि ही त्यांची मुलं, हा तुझा मोठा काका आणि हा तुझा छोटा काका. आजोबा सगळ्यांशी ओळख करून देत होते.
आजोबांना आप्पा आजोबांना म्हणजेच आप्पांना तीन मुलगे होते. दोन मुलगे सागर आणि प्रकाश आणि एक मुलगी सुनंदा. तिचं लग्न झालं होतं आणि दोन सुना विभा आणि आशा. त्यांची मुलं सागर काकाचा मुलगा ओम हा माझ्यापेक्षा मोठा होता आणि मुलगी राधा. प्रकाश काकाला एक मुलगी होती, ती घरात सर्वात छोटी मिनल. असे सगळे त्या वाड्यात राहत होते. सगळ्यांची ओळख करून झाली. मी वाड्यातील काही जुने फोटो भिंतीवर लावले होते ते बघत होतो. अचानक एक फोटो दिसला तर मी आजोबांना बोलावून त्यांना विचारलं, हा कोणाचा फोटो आहे? तर आजोबा बोलले, हाच हाच अण्णांचा फोटो आहे. मी त्यांच्याकडे बघितलं आणि मग आजोबांना सांगितलं की त्या दिवशी मला स्वप्नात एक म्हातारा माणूस दिसला होता असं सांगितलं होतं, ते हेच होते. तेव्हा आजोबा आश्चर्याने माझ्याकडे बघत होते आणि तसेच काही न बोलता ते निघून गेले.
रात्रीचे नऊ वाजले होते म्हणून आम्ही सगळे जेवायला बसलो. जेवण झाल्यावर मी इकडे तिकडे वाड्याच्या अंगणात फिरत होतो व वाडा बघत होतो. तेवढ्यात मागून ओमदादा आला आणि मग आमच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी चालू होत्या. तर तो बोलला, उद्या मी तुला सगळा वाडा दाखवतो आणि गाव पण. चल आता उशीर झालाय, झोप तू शांत. मी पण वरती माझ्या खोलीत जाऊन झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि सगळीकडे खूप चांगले असे वातावरण होते. पक्ष्यांचा किलबिलाट असं सगळं वातावरण होतं. मी उठून खाली आलो आणि सगळे आवरून शांत ओसरीवर बसलो होतो. तेवढ्यात मागून ओमदादा आला आणि म्हणाला, चल तुला वाडा दाखवतो. तसं एक एक करून मी सगळा वाडा बघितला. नंतर आम्ही देवघराच्या इथे येऊन पोहोचलो. आम्ही देवघरात गेलो. खूप प्रसन्न आणि शांत असं वातावरण होतं तिथे. समोर गणपतीची सुबक मूर्ती बघतच राहावी अशी वाटत होती आणि खाली इतर देवांच्या छोट्या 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 मूर्त्याही होत्या. मी आजूबाजूला बघू लागलो. आजोबांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे कुठे तो गुप्त दरवाजा दिसतोय का ते बघत होतो, पण मला काहीच दिसलं नाही. पण ओम दादाला कळलं की मी काहीतरी शोधतोय. तो अचानक बोलला, गुप्त दरवाजा शोधतोयस? मी थोडा दचकलो आणि त्याच्याकडे बघितलं तर तो पुढे बोलला, मला सगळं माहीत आहे. आप्पांनी आधीच याची माहिती मला सांगितली होती. मी पण तो शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला तो मिळाला नाही. चल आपण मिळून शोधू. तसं थोडं बरं वाटलं मला आणि आम्ही तो दरवाजा शोधू लागलो, पण काही मिळालं नाही. पण अचानक एका कोपऱ्यात मला कसला तरी आवाज आला म्हणून मी तिकडे गेलो आणि बघितलं तर काही नव्हतं. नीट बघितलं तर त्या भिंतीवर हाताचे त्या भिंतीवर हाताचे पुसट असे ठसे दिसले. ते मी ओम दादाला दाखवलं आणि तिथे आम्ही गेलो. मी त्या भिंतीला जसा हात लावला तसा जमीन हलत आहे असं मला जाणवलं. मी घाबरलो, पण अचानक तिथे ती भिंत बाजूला झाली आणि एक दरवाजा दिसला. तसा मी तो दरवाजा उघडून आत गेलो आणि ओम दादाला बाहेर उभा राहा असं सांगितलं. तिथे आत खूप धूळ होती. मी तरी पुढे चालत आतमध्ये आलो. आत एक मोठा दगड होता. ज्याप्रमाणे आजोबांनी सांगितलं होतं तसाच तिथे काहीतरी होतं. मी मोबाईलची टॉर्च जवळ नेली आणि बघितलं तर तिथे एक लाल कापडात काहीतरी गुंडाळलेलं होतं. मी ते उचललं आणि बाहेर आलो आणि ओमदादाला दाखवलं.
ओमदादाला मी ते दाखवलं आणि त्याला बोललो, यातूनच आपल्याला पुढचा मार्ग कळेल. मी ते कापड साफ केलं, कारण त्यावर फार धूळ होती आणि कापड उघडून बघितलं तर त्यात एक डायरीसारखं काहीतरी होतं आणि ती अजूनही चांगल्या अवस्थेत होती. मी ती घेऊन आजोबांकडे गेलो व आप्पांच्या खोलीत बसलो. मी गेलो आणि त्यांना दाखवलं तसे ते त्याच्याकडे बघत बसले आणि अचानक बोलले, हे तर अण्णांचं अक्षर आहे. म्हणजे त्यांनी हे देवघरात जपून ठेवलं होतं. म्हणजे नक्कीच यात त्या वाईट शक्तींचा कसा सामना करायचा हे लिहिलं असणार. हे तू नीट सांभाळून ठेव. मी ती घेऊन माझ्या खोलीत आलो आणि मी वाचायला सुरुवात केली. त्यावर श्री गणेशाय नमः असे लिहिले होते. जसं जसं मी वाचत गेलो त्यातून मला खूप काही समजलं आणि जसं मला आजोबांनी सांगितलं होतं तसंच तसंच यात लिहिलं होतं. पण आजोबांनी फक्त मला अण्णा वाड्याच्या दरवाजापर्यंत सांगितलं होतं आणि त्यानंतर काय झालं या माझ्या प्रश्नांची उत्तरं त्यात मला सापडली आणि त्यात एक पत्र मला मिळालं. त्यात असं लिहिलेलं होतं की तू जे पत्र वाचत आहेस त्या अर्थी तुला तो कडा नक्कीच मिळाला असणार आणि तूच या कड्याचा आणि गावाचा रक्षक आहेस. आता तुला वेळ वाया न घालव वा घालवता येणार नाही, कारण ती वेळ आता आली आहे जेव्हा वाईट शक्ती गावावर हल्ला करणार आहे. ती म्हणजे सर्वात मोठी अमावस्या. याच दिवशी या शक्तींची ताकद अजून वाढणार आहे. हा कडा अजून जागृत झाला नाही नाही आहे. यातले पाच रत्न जेव्हा एकत्र येतील तेव्हा हा कडा जागृत होईल, पण तोपर्यंत याचे रक्षण करावं लागेल. ते पाच खडे म्हणजे पंचमहाभूत, अग्नी, वायू, जल, तेज, पृथ्वी यांचे प्रतीक आहेत. ते तुला एकत्र या कड्यात परत लावावे लागतील. एक रत्न व कडा माझ्या मोठ्या मुलाकडे आहे आणि तीन रत्न छोट्या मुलाकडे. ते जपून राहावेत म्हणून मी त्यांना असे वेगवेगळे ठेवले. आणि तो शेवटचा रत्न. पुढचं काही लिहिलंच नव्हतं. खाली शेवटी फक्त श्री गणेशाय नमः एवढंच लिहिलं होतं. मी तसाच उठून आजोबांना घेऊन आप्पांच्या खोलीत गेलो. मला थोडं ब घाबरलेलं बघून दोघांनाही काळजी वाटली आणि मग त्यांनी मला विचारलं, काय झालं, एवढा का घाबरलेला दिसतोयस? मग मी त्यांना त्या पत्राबद्दल सर्व सांगितलं आणि त्यांनाही ते ऐकून आश्चर्य वाटलं आणि त्यांनी भीतींनी भीतीने एकमेकांकडे बघितलं आणि बोलले, ती अमावस्या तर दोन दिवसांनी आहे. तुला लवकरात लवकर काहीही करून त्या कड्यातील शक्ती जागृत करायला लागतील.
मी त्यांना विचारलं, ते ठीक आहे, पण माझ्याकडे फक्त एकच खडा आहे आणि बाकी त्या पत्राप्रमाणे आप्पांकडे तीन खडे आहेत, पण तो एक खडा कुठे आहे? त्यावर त्या दोघांनीही माझ्याकडे बघितलं व त्यांना माहीत नाही असं सांगितलं. मीही काळजीत पडलो, पण मी हार मानणार नव्हतो. मी शोधत होतो. असेच दिवस गेले आणि तो दिवस म्हणजे अमावस्येचा दिवस आलाच. आजचं वातावरण रोजपेक्षा खूप वेगळंच होतं. खूप भीतीदायक होतं. नकारात्मक ऊर्जा सर्वीकडे पसरलेली होती. सकाळच्या वेळेलाही अंधार पसरला होता. मी खोलीतून बाहेर आलो आणि वातावरणातील तो बदल बघत होतो आणि अचानक आकाशातून आवाज आला, मी आलोय, तयार रहा. मी आलोय, तयार रहा. सगळे घाबरले होते. आम्ही एकत्र वाड्याच्या अंगणात आलो आणि आणि तुळशी वृंदावनाच्या जवळ उभे राहिलो. मी पण घाबरलो होतो, पण मनात विचार केला, नाही, आता घाबरून चालणार नाही, मला तयारी करावी लागेल. मी धावतच खोलीत गेलो आणि माझ्याकडे असलेला कडा समोर ठेवला आणि आप्पांनी दिलेले तीन कडे खडे मी त्यात त्याच्या रंगाप्रमाणे त्यात लावले. पण अजूनही तो कडा जागृत झाला नव्हता. मला आता खूप चिंता वाटत होती, पण काय करू काहीही सुचत नव्हते. आणि अचानक अचानक जोराची वीज चमकली. त्या आवाजाने मी बाहेर आलो. बघितलं, आतापर्यंत गावातले सगळे लोक वाड्यात जमा झाले होते. अण्णा आणि आजोबा त्यांना समजून सांगत होते, काळजी करू नका, काही नाही होणार, देवी आहे आपल्या पाठीशी, सगळं काही ठीक होणार आहे. पण कसं ते त्यांनाही माहीत नव्हतं. बाहेरून कोणाचे तरी ओरडायचे आवाज ऐकू येत होते. मला माहीत आहे तो कडा आणि रक्षक दोघं वाड्यात आहेत. गावाला वाचवायचं असेल तर तो कडा मला देऊन टाका. बाहेर ये, वाचव तुझ्या गावाला. मी आजोबांना बोललो, मला बाहेर जावं लागेल. त्यावर त्यावर ते सगळे मला बोलले, नको जाऊस बाहेर, तो तुला मारून टाकेल. मी बोललो, नाही, मला काहीही झालं तरी चालेल, मी गावाला व गावातल्या लोकांना काही होऊ देणार नाही. आजोबांनी सगळ्यांना शांत केले व बोलले, जाऊ द्या त्याला, त्याचा जन्मच या कार्यासाठी झालाय आणि ते त्याला करायला हवं. आणि मला बोलले की जा, देवाच्या पाया पड आणि त्या वाईट शक्तींशी लढण्यासाठी बळ माग. मी तसाच देवघरात गेलो आणि देवासमोर तो कडा ठेवला आणि म्हणालो, हे देवा, मला या गावाला त्या शक्तीपासून वाचवायचं आहे, तर मला यातून नक्की मार्ग दाखव, काहीतरी मार्ग दाखव. कसं कसं मी या कड्याला जागृत करू? कुठे असेल तो पाचवा खडा? आणि तेवढ्यात एक प्रकाश माझ्या डोळ्यावर पडला. मी डोळे उघडले आणि बघतो तर काय, तो कडा चमकत होता. आणि त्याचबरोबर समोर गणपतीच्या मूर्तीच्या मुकुटामधील मुकुटामधील लाल खडा चमकत होता. आणि तेव्हा मला समजलं, हाच आहे तो पाचवा खडा. आणि शेवटी लिहिलेल्या श्री गणेशाय नमःचा अर्थ मला कळाला. मी गणपतीला नमस्कार करून तो खडा काढून त्या कड्यात लावला, तर तो अजूनच प्रकाशित झाला. मी परत देवाला नमस्कार करून बाहेर येऊन आजोबांना सांगितलं. ते सगळे आनंदित झाले. पण प्रश्न होता तो म्हणजे याचा वापर करायचा कसा? तर आजोबा म्हटले, जा तू, देवाने आत्तापर्यंत मार्ग दाखवला आहे तर तो पुढे पण दाखवेल. अण्णाही आहेतच तुझ्याबरोबर. मी सगळ्यांना तुम्ही सर्व देवघरात जा असे सांगितले आणि एकवार सगळ्यांकडे बघून वाड्याचा दरवाजा उघडून बाहेर गेलो. आजोबांना अण्णांचा तो क्षण आठवला आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले. आता मी बाहेर आलो होतो आणि आजूबाजूला बघत होतो. मला कुठेच दिसत नव्हतं काही, मला कुठेच काहीच दिसत नव्हतं. मी थोडा चालत भवानी देवीच्या मंदिराच्या समोर आलो आणि देवीच्या बाहेरूनच पाया पडलो. तर अचानक मागून आवाज आला, आलास? हा हा हा, मला माहीत होतं तू येणार. मी मागे वळून बघितलं. दोन मिनटं मला काही कळलंच नाही की काय होतंय. मी घाबरलो होतो, पण स्वतःला मी सावरलं. आता तो समोर येत होता. काळे ढग एकत्र आले आणि त्यामधून मला एक सावलीसारखं काहीतरी दिसत होतं. हळूहळू त्याचे ते डोळे लाल दिसू लागले. त्याचे ते डोळे लाल दिसू लागले.
मोठे दात आणि ती विक्षिप्त असे हास्य दिसले. आता सगळीकडे जोरजोरात वारे वाहू लागले होते. ती शक्ती मला बोलली, चल दे दे तो कडा मला. यावेळेस कोणीही माझं काहीही बिघडवू शकत नाही, कारण मी खूप शक्तिशाली झालो आहे. हा हा हा, दे तो कडा लवकर इकडे दे. तर मी त्याला बोललो, हा कडा मी तुला देणार नाही. त्याला राग आला आणि तो माझ्या अंगावर धावून आला व मला उचलून त्याने जोरात फेकले. मी झाडावर जाऊन आपटलो आणि माझ्या डोक्याला जोरात लागलं. मला काय होतंय ते समजत नव्हतं. त्याने परत एकदा त्याच्या शक्तीने मला हवेत उंच उचललं. मी त्याला बोललो, सोड मला, सोड मला.
पण तो काय ऐकत नव्हता. त्याने परत मला उंच उंचावरून खाली आपटले. मला आता काय करू काहीही समजलं नाही. मला उठताही येत नव्हतंच. मी आता देवीला प्रार्थना करू लागलो, हे देवी, मदत कर, या शक्तीपासून वाचवायला मला मदत कर. हळूहळू माझे डोळे बंद होत होते, पण अचानक माझ्यासमोर पांढरा प्रकाश दिसला. मी डोळे उघडून बघायचा प्रयत्न करत होतो, पण मला ते काही जमत नव्हते. त्या पांढऱ्या प्रकाशातून आलेल्या व्यक्तीने माझ्या खांद्यावर हात ठेवला. तसा माझ्यात एक वेगळीच ऊर्जा जाणवली. माझ्यात पुन्हा तरतरी आली. मी डोळे उघडले तर समोर जे होतं ते बघून मला धक्का बसला. कारण कारण ते दुसरं कोणी नसून अण्णा होते. मी त्यांच्याकडे बघत बसलो. तेवढ्यात ती सावली अण्णांना बोलली, तू परत आलास, तू परत आलास, पण पण यावेळेस तू तू माझं काहीही बिघडवू शकत नाहीस. मी जास्त शक्ती कमवून आलोय आता. मी काही याला सोडणार नाही. असं बोलून तो माझ्यावर धावून आला. तसा मी बचावासाठी हात वर केला तर त्या कड्यातून एक प्रकाश निघाला आणि ती सावली लांब जाऊन पडली. मी अण्णांकडे बघितलं तर अण्णा बोलले, तो कडा एक शस्त्र आहे ज्याच्या मदतीने तू याचा नाश करू शकतोस. तसा मी तो कडा काढून हवेत फेकला आणि त्यातून एक त्रिशूळ निर्माण झालं. मी ते त्रिशूळ पकडलं आणि काही विचार न करता त्या वाईट शक्तीवर धावून गेलो आणि ते त्याच्या सावलीरूपी छातीमध्ये घुसवलं. तशी त्याची एक किंकाळी पूर्ण आसमंतात घुमली आणि तो नाहीसा झाला. वातावरण परत शांत झालं. काळे ढग जाऊन निळे आकाश दिसू लागले. ढगाच्या आडून सूर्याची किरणे जमिनीवर पडली. मी अण्णांकडे बघितलं आणि त्यांना नमस्कार केला. तोपर्यंत तोपर्यंत सगळे गावकरी घरातून बाहेर आले होते. नकारात्मक ऊर्जेची जागा आता सकारात्मक ऊर्जेने घेतली होती. आजोबांबरोबर घरातले सगळेच माझ्याकडे आले आणि मला काही लागलं आहे का, काही झालंय का ते विचारू लागले. मी नाही बोललो आणि अचानक मला आठवलं आणि मी इकडे तिकडे बघू लागलो आणि ते बघून बाबांनी विचारलं की काय झालं, काय झालं? मी बोललो, अ अ अण्णा, नाही, काही नाही. आणि त्यांना बोललो, चला देवळात जाऊन देवीच्या पाया पडू. आणि मी देवीच्या समोर उभा राहिलो आणि हात जोडून नमस्कार केला आणि बोललो, तूच मला मदत केलीस या संकटापासून गावाला बाहेर काढायला. यापुढेही तुझी कृपादृष्टी या गावावर अशीच राहू दे. आणि बघता बघता सगळं सुरळीत चालू झालं. देवीची मोठी जत्राही छानपैकी पार पडली.
आणि अशा प्रकारे गाव या मोठ्या संकटातून बाहेर पडलं. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. जर कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. त्याचप्रमाणे आमचा मराठी कथालेखन हा चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि छानशी कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.